तर नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेमध्ये तात्यासाहेबांनी जी पोलीस खात्याला मदत केली त्याचे आभार मानायचे म्हणून मंजू जी असते ती तात्यासाहेबांच्या घरी जाते. आता तिथे गेल्यानंतर ती तात्यासाहेबांचे आभार मानते आणि म्हणते, तात्यासाहेब तुमच्यामुळे आम्हाला जे आहे ते आम्हाला खूप मदत होते. आता तात्यासाहेब म्हणतात की तू माझ्यावर जे उपकार केले त्याची परतफेड म्हणून मी हे केले, परंतु तुझे उपकार जे आहे ते खूप मोठे आहेत, असं जे आहे ते तात्यासाहेब म्हणतात आणि हसायला लागतात. आता तितक्यात तिकडून सत्या येतो. आता सत्या तिकडून येतो आणि तो वाघमारेंना बघतो. आता त्याला त्यांच्यातले गोड क्षण आठवायला लागतात. आता तो म्हणतो की वाघमारे तुम्ही इथे कसं काय? तर मंजू सांगते की तात्यासाहेबांचे आभार मानायला आले. तर तात्यासाहेब त्यांच्यासमोर एक माणूस उभा असतो, त्याला लोटून देतात आणि सत्याला जवळ घेतात आणि म्हणतात, हा आमचा भावी कार्यकर्ता, भावी कार्यकर्ता म्हणजेच आमचा तरुण ताठा कार्यकर्ता, असं जे आहे ते तात्यासाहेब म्हणतात. आणि तात्यासाहेब म्हणतात की आता निवडणुकीच्या प्रचाराला मी तुला मुख्य म्हणून निवडत आहे, असं ते सत्याला म्हणतात. आणि तिथे उभे असलेले सर्व लोक जे आहेत ते सत्यासाठी घोषणा करतात, टाळ्या वाजवतात, कारण की तात्यासाहेबांनी जे आहे ते सत्याला निवडणुकीसाठी जे प्रचार करतात त्यासाठी मुख्य म्हणून नेमलेलं असतं. आता सर्वांना खूप आनंद होतो, सत्यालाही खूप आनंद होतो आणि मंजूला देखील खूप आनंद होतो. तर आता सत्या मंजू.